Hello friends, welcome to my channel Aditi Lifestyle. तर चला, आता आज सोमवार आहे, तारीख आहे 25. तर आपल्या इकडे morning routine चालू झालेलं आहे. डायरेक्ट किचनमध्ये स्वराच्या टिफिनसाठी आज होती बेसनची पोळी, फ्रूटमध्ये होतं आज पेरू. दरवेळी दर आठवड्यात वेगवेगळं फळ असतं. तर इकडे चला, हा आता पेटी, ह्या पेटीमध्ये भरपूर खायचे पदार्थ. मग इकडे हिला आज चॉकलेट घ्यायचं आहे, तर इकडे गेलेले आहे. त्या पेटीमध्ये सगळं ग्रोसरी, खाऊचे भरपूर पदार्थ आहेत. तर चला, टिफिन रेडी झालेला आहे. टिफिनला होती बेसनची पोळी, कारण वांग्याची भाजी असल्यामुळे स्वरा ती खात नसल्यामुळे तिला दिलेली आहे बेसनची पोळी. तर चला, इकडे आता गेलेले आहे स्वरा स्कूलला. छान, आता इकडे 8:30 वाजलेले आहेत, बरोबर 8:30ला तिची व्हॅन खाली येते. तर चला, खूप रिलॅक्स वाटतं ती वेळेत जर व्हॅनला खाली गेली तर मला खूप रिलॅक्स वाटतं. तर चलो, आता सगळं आपल्या इकडे मॉर्निंग चालू झालेलं आहे रुटीन. तर इकडे आदू झोपलेले आहे. आदू पूर्ण झोप झाल्याशिवाय अजिबात उठत नाही. तर मीही तिला उठवत नाही. उठल्यानंतर खूप दंगा वगैरे चालू असतो. तिची झोप पूर्ण झाल्यानंतर ती उठते. तर चला, एक बॅड न्यूजच आहे माझ्यासाठी, कारण काल रात्रीच इथे चिमणीची पिल्ले उडून गेलेली आहेत. तर खूपच वाईट वाटलं. सकाळी थोडंफार इकडं वातावरण ढगाळच आहे आज. तर असं झालं, बघितलं तर ते आवाज कसा आला नाही म्हणून बघायला गेले तर पिल्लं घरट्यातून उडून गेलेले आहेत. खूप वाईट वाटलं. दररोज सवय झाली होती छान. तर इथं आता घरटं वरती काढून ठेवून मी झाडाला पाणी टाकलं. झाड पूर्ण कोळंबसलेलं भरपूर असं, त्यात पाणी टाकल्यानंतर किती फ्रेश झालेलं आहे बघू शकताय. पण वाईट पण वाटत आहे की पिल्ले उडून गेली त्यांच्या त्यांच्या दिशेला. तर चला, इकडे कांद्याच्या सालीचं पाणी टाकल्यानंतर रिझल्ट बघू शकताय. झाडाला कळी आलेली आहे, मस्त जास्वंदीचं फूल आलेलं आहे. तर खूप छान रिझल्ट आहे. नक्की तुमच्या झाडांना फुलं येत नसेल तर कांद्याच्या सालीचं पाणी टाका तुम्ही, 100% फुलं येतात. गुलाबाला पण सुंदर अशी फ्रेश कळी आलेली आहे. तर असं झालं. सकाळीचं बघितलं तर खूपच रिकाम रिकाम वाटत होतं. आता ते घरटं आहे ना, ते मी आता नारळाच्या कवटामध्ये ठेवून वरती हँग करणार आहे, म्हणजे दुसरी चिमणी येऊन बसेल त्याच्यामध्ये. त्या घराचा मी चांगला असा उपयोग करेनच चिमणीच्या. तर चला, इकडे आता morning routine आपलं, म्हणजे सगळं आता माझं आवरून घेते मी. इकडे आदू का उठलेलं नाही. आता इकडे ब्रश करता करता थोडं वॉकिंग करते मी. थोडंसं आपलं व्यायाम वगैरे करायला एवढं जमत नाही, वेळ असतो भरपूर, पण आवड असेल तर सवड असते असंच आहे. तर आवडच नाही तर सवड कुठून मिळेल असं होतं. दरवेळा ठरवते व्यायाम करायचा करायचा, पण काय होत नाही शक्य. तर चला, आता इकडे आता आवरून घेत आहे माझं. ब्रश केला चांगला असा, फेसवॉश वगैरे, चेहऱ्यावरती फक्त पाणीच मारून घेतलेलं आहे. पाणी खूपच आता वातावरण असल्यामुळे नळाला तर खूप थंड पाणी येतं. तर चला, पहिली गोष्ट आपलं आता इकडे गरम पाणी प्यायचं. तिन्ही ऋतूमध्ये कोमट पाणी पिते मी सकाळ सकाळी, पण आता पावसाळा असल्यामुळे मी थोडंफार असं गरमच. तर इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, दूध तापवायला ठेवलेलं आहे. तर रविवारचा तुम्हाला व्लॉग कसा वाटला? दहीहंडी लाईव्ह बघितल्यानंतर मला तर खूपच छान वाटलं. तर आज व्लॉगिंग करताना इतकं छान वाटत आहे की मिस्टरांनी जे जे मला युजफुल गिफ्ट दिलेलं आहे ना, त्याच्यासाठी मी त्यांना थँक्सच म्हणते. कारण पूर्ण आता किचन मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये घेऊ शकते. पहिला कसं इकडे कॅमेरा लाव, मोबाईल लाव, तिथे लाव, थोडा अर्धाच भाग येत होता, पण आता फुल येत आहे. तर खूप युजफुल गिफ्ट दिलेलं आहे त्यांनी मला. आज शूट करताना इतकं छान वाटत आहे. प्रत्येक अँगलला मी अँगलला कॅमेरा सेट करू शकते. आणि ती सेल्फी स्टिक आहे ती माझ्या उंचीपेक्षा डब्बल उंच होते. जेवढी हाईट हवी असेल ना तेवढी होते. तर खूपच छान वाटलं शूट करताना. तर चला इकडे आता पेपर वाचूया. घरी दररोज पेपर येतो, पण मला थोडा वाचते कधी नाही असं होतं. मिस्टर पण मला ओरडत असतात नेहमी, मोबाईल घेऊन बसतेस, पेपर कधीतरी वाचत जा म्हणून. तर आज म्हटलं पेपर वाचूया. गणपती बाप्पाचा खूप छान फोटो आला होता पहिल्या पानावर. तर नमस्कार केला तिथेच. खूप सुंदर असा फोटो होता. तर गरम पाणी पीत पीत फोटो वाचत आहे, पेपर वाचत आहे. आणि पेपरमधली पहिली गोष्टमध्ये मी सोन्या चांदीचे दर बघते. आता थोडंफार घ्यायचं असं काहीतरी प्लॅन केलेला आहे, पण दर बघितल्यानंतर मूडच ऑफ झाला इकडे. तर असं गरम पाणी एन्जॉय करत करत मी थोडा टाईम इकडे माझ्या टेरेस गार्डनवरतीच स्पेंड करते. खूप छान वाटतं. पक्ष्यांचे एवढे सकाळ सकाळी आवाज मस्त येतात, ते ऐकत छान बाहेरचं फ्रेश वातावरण बघत मी थोडा वेळ इथं थांबते. थांबल्यानंतर इकडे चहा एक कप ठेवलेला असतो, त्याचा अर्धा कप होत नाही तोपर्यंत मी तो शिजवते. छान असा जसा आवडतो तसा चहा. आणि माझ्याकडे जी कला आहे ती तुमच्याकडे आहे का? तर मला चहावरून बघितल्यानंतर समजतो की तो कसा झालेला आहे. तर मी कुठेही पाहुण्यांच्या घरी वगैरे गेले तर चहा बघितल्यानंतर समजतो तो कसा वगैरे झालेला आहे. त्यावरच ठरवते मी केवढा घ्यायचा कसं नाही ते. तर इकडे चला, प्रत्येक गोष्ट ज्या त्या ठिकाणी मला ठेवायला खूप आवडतं. इकडे तिकडे ह्या जरासुद्धा मला वस्तू इकडे तिकडे झालेली आवडत नाही. तर चहा बघू शकताय कसा छान कडक कलरवरूनच तुम्हाला कळेल कसा झालेला आहे. तर मला माझ्या हातचा तर खूप चहा आवडतो, मिस्टरांच्या पण हातचा आवडतो, स्वराला पण आता सेम माझ्यासारखा जमत आहे, ते एक बरंच झालं, ती पण छान बनवते चहा. तर चहा लवर. आणि आज बऱ्याच दिवसांनी चहा चपाती खाणार आहे. पहिला मी दररोज खात होते, तर त्याचे थोडे साईड इफेक्ट होतात शरीरावरती, असं मी डॉक्टरांचे व्हिडिओ वगैरे बघितल्यानंतर समजलेलं आहे. त्यामुळे आता मी बऱ्याच दिवसांनी चहा चपाती खात आहे. इकडे स्नॅकचा डबा घेतलेला आहे. चहा चपाती तर खायला खूप आवडते, पण आता मी थोडं कंट्रोल केलेलं आहे. तर चला पुढे मी तुमच्यासोबत मिशोचे प्रोडक्ट आता शेअर करणार आहे. रविवारी सगळी पार्सल आली होती, पण मी म्हटलं आज निवांत वेळ आहे तर शेअर करूया. सो कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये.
Hello friends, welcome back to my vlog. तर आज आहे मंडे म्हणजे सोमवार. तर चला संडेला काय काय केलं तुमच्याशी मी ब्लॉग शेअर केलेलाच आहे. पण आता हा मिस्टरांनी छान असा दिलेला माईक मी घालून आज तुमच्याबरोबर मिशोवरून काय काय घेतलं ते मी शेअर करते. लावलेला आहे, छान असा प्रेमाने घेऊन दिलेला आहे म्हटल्यानंतर त्याचा आपण वापर करूच आपल्या कामासाठी. मिशोवरून माझी बरोबर रविवारी एकदम 4 पार्सल आली.
हो, चारच आहेत. तर मला आश्चर्य वाटलं, म्हटलं मिस्टरांना सुट्टी आहे, तर त्या दिवशी ते नव्हते, सकाळी मिटिंगला गेले होते, त्यामुळं मी ती पार्सल व्यवस्थित एका ठिकाणी लपवून ठेवली नेऊन. कारण एकदमच चार आल्यानंतर थोडा धसका बसतो आपल्याला. एक दोन एक दोन ठीक आहे, पण एकदमच अशी चार आली आणि तेव्हा ते नव्हते, ते बरं झालं माझ्यासाठी. तर चला, ते तुमच्याशी शेअर करते प्रोडक्ट मिशोवरून काय आलेले आहेत ते. आणखीन चेहऱ्यावरती बघू शकताय किती छान इकडे ग्लो आलेला आहे, बघू शकताय स्किनवरती एकदम तकतकीत झालेली आहे स्किन. तर मी जे यूज केलेले प्रोडक्ट मला त्याचा छान रिझल्ट आहे. एकतर डार्क स्पॉट जात आहेत, लाईट झालेले आहेत सगळे डार्क स्पॉट. आणखीन मेन म्हणजे चेहरा असा हायड्रेट दिसत आहे, छान असा मस्त ग्लो. फक्त स्किन आपली गोरी असून काही उपयोग नाही, किंवा कलर आपला गोरा वगैरे असून काही उपयोग नाही. फक्त तो गोरा जरी असला तर त्याच्यावर असा छान असा ग्लो पाहिजे. तर बघू शकताय इकडे ग्लो तुम्हाला दिसत आहे. फक्त आता सकाळी सगळं तुम्हाला दाखवलंच आहे. सकाळी फक्त ब्रश केलेला आहे, चहा वगैरे गरम पाणी घेतलं, चहा घेतलं आणि अजून आंघोळ वगैरे झालेली नाही, कारण मी आदू उठल्यानंतर आदूला आंघोळ घालून मग आंघोळ करते मी. तर कारण परत आपण आंघोळ केल्यानंतर तिला घालताना सगळं परत भिजायला होतं, त्यामुळे मी पहिल्यांदा तिला घालते मग मी करते. फक्त ब्रश केलेला आणि फक्त चेहरा पाण्याने वॉश केलेला. तर बघू शकताय किती छान आणि स्किन अशी सॉफ्ट होत आहे, सॉफ्ट आणि मेन म्हणजे ग्लो आलेला आहे स्किनला, तकतकीत अशी दिसत आहे स्किन. नक्की ट्राय करा, खरंच ज्याचा 100% रिझल्ट आलेला आहे ना तेच मी प्रोडक्ट तुमच्याशी शेअर केलेले आहे. चांगला असे इकडे तिकडे वायफळ पैसे नाही घालण्यापेक्षा चांगले प्रोडक्ट घ्या, जे मला चांगले वाटले ते. आणखीन त्याचा रिझल्ट आहे तुमच्या समोर, कारण काही मेकअप वगैरे केलेला नाही, फक्त सकाळची वेळ आहे, अजून आंघोळही केलेली नाही. आणि आजीला उठायच्या आधी मला हे तुम्हाला सगळे प्रोडक्ट तुमच्याशी शेअर करायचे. मिशोवरून माझे बरोबर संडेलाच आले होते, खरं घरी गोंधळ होता त्यामुळे मी काय ते शेअर केलेले नाही. तर तुमच्याशी शेअर करते आणि आजच शेअर करते, कारण उद्यापासून आता आदूला स्कूलला सुट्टी, एक 8 दिवस सुट्टी आहे, त्यामुळे घरी फक्त दंगाच असणार आहे, त्यामुळे शेअर करा म्हटलं. तर चला पहिला प्रोडक्ट, चला पहिलं प्रोडक्ट बघू आपण काय आहे. थोडंफार मला वेस्टर्न वरती जाणारी अशी पण ज्वेलरी घ्यायची आहे. वेस्टर्न वरती पण इंडियन वरती पण अशी जाते ज्वेलरी. इकडे परत ज्वेलरी छान अशी. हा हार तुम्ही बघितलाच असेल, खूप व्हायरल आहे हा गळ्यातला सेट, आर प्लस वरती हिना खानच्या गळ्यामध्ये हा आहे.
तिनंच हा वेअर केल्यानंतर हा खूप व्हायरल झालेला आहे. सो मी पण हा घेतलेला आहे मस्त असा. हा आपल्या वर्कची साडी म्हणा, रेग्युलर साडी, कोणत्याही साडीवरती छान असा हा दिसतो. असा हा गळ्याबरोबर एकच डायमंड आहे मध्ये आणि असा हा घालायचा आहे. तर ही हा डायमंड आहे, डायमंडची क्वालिटी पण खूप छान आलेली आहे. हा एक घेतलेला आहे मी. असं मला बरेच दिवस घ्यायचा होता आणि परवाच्या सेलमध्ये खूप छान हा ऑफरला होता. अगदी 100च्या आतच काहीतरी होता, त्यामुळे घेऊन टाकला पटकन. 100च्या आत होता मला स्वस्तच वाटला. त्याची क्वालिटी पण खूप छान आलेली, जरी 100च्या आत असेल तरी खूप छान अशी क्वालिटी आलेली आहे. कानातले मेन म्हणजे छान आहेत. ऍड टू कार्ट करून ठेवला होता, तो घ्यायचाच होता. मग त्याची प्राइस एकदमच कमी झाल्यामुळे मी घेतला. तर बघू शकताय हे कानातले मस्त असे छान. मार्केटमध्ये पण मी हे बघितला होता हार, पुण्यामध्ये वगैरे असं गेलो तेव्हा, तिथे मला इथं ह्याचे 200 रुपये सांगितले होते. तर मी फक्त तर काय करते, मी ऑनलाईनला पण चेक करते आणि ऑफलाईनला पण बघत असते. तर जिथे स्वस्त वाटते तिथे घेऊन टाकते. पण क्वालिटी पण मला चांगली लागते. असं काही नाही स्वस्त असलं तरी क्वालिटी खराब असेल असं नाही. स्वस्त पण पाहिजे, क्वालिटी पण पाहिजे, असं असतं माझं. खूप सर्च करते मी. तर हा मी घेतलेला आहे व्हायरल हार. असा हार म्हणजे नेकलेस किंवा चोकरच आहे हा एक प्रकारचा. तर खूप छान क्वालिटी आलेली, मस्तच. तुमचे शेअर करते नेक्स्ट. हे बघा, अशा ह्या पॅकेजिंग मधून आलं होतं. हा मी आता बघितलेला आहे, याचे बरेच व्हिडिओ बघितलेले आहेत. हे चायना प्रोडक्ट आहे. तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला ड्रिल वगैरे म्हणजे करायला येत नसेल किंवा करू शकत नसेल, ड्रिल केलं तर कुठं करणार, एवढ्याशा थोड्या ह्याच्यासाठी आपण ड्रिल पण करू शकत नाही. एखादी फ्रेम लावली तर ड्रिल वाल्याला बोलवा, ड्रिल करा. तर हा चिकट इतका स्टिकी आहे की ह्यानं फ्रेम सुद्धा मोठ्या मोठ्या स्टिक होतात. तर फक्त मी जी ऍड बघितली होती, तर आता मी ट्राय करणार आहे नक्कीच. हे होतं काय, कारण माझ्या इथं पण तोच प्रॉब्लेम भरपूर आहे. काय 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 लावायचं पण ड्रिल करू शकत नाही, कारण ड्रिलवाल्याला बोलवा, त्यांचं ड्रिल करून घ्या, त्यासाठी आता एवढा आपण वेळ नसतोच कोणाला. तर चला, मी भरपूर ह्याचे व्हिडिओ बघितले. हा चिकट टेप खूप स्टिकी आहे. आता गणपती वगैरे पण येत आहेत, तर तुम्ही नक्कीच तुम्हाला काही डेकोरेशन वगैरे करायचं असेल तर तो वापरू शकताय. पण ह्याला फ्रेम पण मोठ्या मोठ्या स्टिक होतात, हे तुम्हाला आता बघून घ्यायचं आहे. तर इकडे आता टीव्ही युनिट आहे, तिथे मी आता थोडा फ्रेम लावणार आहे. फ्रेम म्हणजे असे शोपीस ठेवण्यासाठी लावणार आहे. तर बघू, ह्याचा मी तुम्हाला नक्कीच ह्याचा व्हिडिओ बनवेन. तो खरं छान स्टिक होतो त्या प्रोडक्टनं, नक्कीच फ्रेम वगैरे मोठ्या मोठ्या वस्तू स्टिक होतात काय, हे मला ट्राय करायचं होतं. आणि जर ह्या स्टिक झाल्या तर तुम्ही नक्कीच हा बाय करा, कारण आपण घरी तर ड्रिल वगैरे करू शकत नाही आणि आपल्याला भरपूर काय काय असं घरामध्ये छान डेकोरेशन करायचं असतं. तर बघू, ह्यांना फ्रेम जर स्टिक झाला तर नक्कीच तुम्हाला मी त्याचा पण व्हिडिओ बनवेन, फ्रेम जेव्हा स्टिक करणार आहे ना तेव्हा. तर असं हे पण छान खूप असा स्टिकी आहे हा. तर बघू ह्याचा काय रिझल्ट येतो, ह्याचा पण तुमच्यावर व्हिडिओ शेअर करते मी. प्रोडक्ट आहे रिमोटचा कव्हर. तर छान बरेच दिवस झालं पहिले रिमोटचे कव्हर वापरून थोडी ओल्ड फॅशन झालेली आहे, म्हणजे बरीच वर्ष तेच वापरले आम्ही, प्लास्टिकचे जे येतात ना ते. तर सुंदर असा रिमोटचा कव्हर बघू शकताय, बघायला किती छान आहे, मुलींना तर खूपच आवडला. तर असं त्याला पाठीमागं ठीक आहे, हे असं काढायचं आणि असं आहे आतमध्ये नेक, हे ट्रान्सपरंट आहे, ह्याच्यातून आपले बटन्स दिसतात. असे हे तीन येतात, 1 2 3 चा पॅक आहे, एकदम रिझनेबल रेट मध्ये आहेत. हे बघा, हा एक आणि हा आता राहिलेला आहे टीव्हीचा हा आणि हा सेटअप बॉक्सचा. छान वाटतं हातामध्ये घेतल्यानंतर एकदम मस्त लुक पण. आणि टीव्ही इतका महाग आहे म्हटलं तर रिमोटसाठी तर थोडे, रिमोटच्या कव्हरसाठी पण थोडे पैसे आपण इन्व्हेस्ट करू शकतो. दिसायला खूप छान लुक आहे. पहिले कव्हर आपण बरीच वर्ष तेच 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 वापरले, खरं आता हे जरा नवीन म्हटलं काहीतरी, तर मी ऑर्डर केला तर ब्ल्यू कलर पण आलेला आहे, पिंक, ते छानच झालं. पिंक तर सगळ्यांचा फेवरेट असतो. मस्त आहेत, खूप छान आहेत, क्यूट आहे. तर नक्की तुम्ही पण बाय करा, छान आलेली आहे क्वालिटी. असे तीनचा हा पॅक येतो. तर लिंक हवे असतील तर नक्की मेसेज करा, शेअर करेन. सगळ्यात महत्वाचं प्रोडक्ट तुमच्याशी शेअर करते मी. हे बघा, हे काय आहे तर बऱ्याच महिलांना माहित नसतं की हे एक आयुर्वेदिक म्हणजे असा जडीबुटी म्हणू शकतो आपण त्याला, तशी रोजमेरी. तर आधी असं काय माहितच नव्हतं, फक्त हिना मेहंदी सोडली, आवळा पावडर, शिकाकाई पावडर, अशा बऱ्यापैकी पावडरी माहित होत्या, पण रोजमेरी वगैरे हे असं काय असतं हे काय माहितच नव्हतं. पण हे खूप आपल्या केसांसाठी इफेक्टिव्ह आहे. मी आता ह्याचा व्हिडिओ बनवणार आहे, कसं यूज करायचं काय आहे. तर ह्यानं केसांची जे आपले केस गळतात ते पूर्ण गळणं थांबतं, केस जाड होतात, डॅन्ड्रफ पूर्णपणे जातो. तर बरेच दिवस घ्यायचं होतं हे, तर हे मिशोवरती अवेलेबल झालेलं आहे. रोजमेरी त्याचं नाव आहे. हे आपलं छान, ह्याच्याबरोबर एक अशी स्प्रे बॉटल पण मिळालेली आहे, कारण हे पाण्यात टाकूनच यूज करायचं आहे. याचा आपण चहा कसा उकळून घेतो तसं हे पाण्यामध्ये टाकून उकळून घ्यायचं, ह्याचा चहासारखाच कलर होतो. आणि ह्या बॉटलमध्ये टाकून केसांच्या मुळांना स्प्रे करायचा आहे. त्यासाठी केसामध्ये ऑइल नसलं पाहिजे, केस आपले शॅम्पू वगैरे करून असे म्हणजे ड्राय पाहिजे, केसामध्ये तेल नको. तर ह्याचा नक्कीच व्हिडिओ बनवणार आहे आणि रिझल्ट काय आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करते, कारण फर्स्ट टाइमच प्रोडक्ट मागवलेला आहे. सो <coughs> बघू, रोजमेरी बघू शकताय कसं आहे, अगदी बडीशेप सारखं असं छोटं छोटं आहे. तर अजून पॅकिंग फोडलेलं नाहीये, बघू. केस खूप गळत आहेत, म्हणजे खूप, म्हणजे अक्षरशः बापरे, तुम्हाला दाखवलं तर खूपच गळत आहेत. आणि मला तेल शक्यतो जास्त लावायला आवडत नाही केसांना, मी आठवड्यातून एकदाच लावते तेल. खूप रिझल्ट आहे रोजमेरीचा, तुम्ही सर्च पण करू शकताय रोजमेरी म्हणजे काय, किंवा ते हे गुगलवरती गेलं तर सगळं आपल्याला सगळ्याची माहिती मिळते. छान.
असं आहे, बघू शकता. हे चहासारखं पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे आणि मग केसांना स्प्रे करायचा. तर असे आहे ते मिशोचे प्रोडक्ट. ह्याच्यामध्ये स्प्रे बॉटल पण फ्री मिळालेले. लिंक हवी असेल तर घ्या. खरं ज्यांचे केस गळत आहे, ज्यांना खूपच डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम आहे त्यांनी नक्की ट्राय करा. मी पण तुम्हाला कसं यूज करायचं हे दाखवणार आहे आणि याचा रिझल्ट पण सांगणार आहे नक्की. माझे खूप केस खूपच गळत आहेत भयानक. सो चला आणखी हे एक झाड मी मार्केटमधून आणलेलं आहे. आता मार्केटमध्ये कसं गणपतीसाठी भरपूर छान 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 करालेले आहेत. तर येता आता मला हे रोडला दिसलेलंच आहे, दिसलं होतं, तर मी घेऊन आले. अगदी ह्या झाडाची मला प्राइस सांगितली होती 550. तर मला तर थोडंफार बार्गेनिंग जमतं, बऱ्यापैकी जमतं, पण हे असले की बार्गेनिंगचं काय विषय संपतो तिथं. ते अगदी निम्म्यापेक्षा निम्म्या किमतीला जी सांगितले त्याच्यापेक्षा अगदी कमी किमतीला मागतात, निम्म्या किमतीपेक्षा निम्म्या मागतात. तर अगदी हे 550 सांगितले होते ह्या झाडाचे. किती सुंदर आहे बघू शकता, मस्त अगदी खरोखरच असल्यासारखंच वाटतंय, बघितल्यानंतर खूपच फ्रेश वाटतं. तर त्याचे सांगितले होते 550, मिस्टर त्याला 250 रुपये म्हटले. तर ते 200 म्हणले असते तरी 200ला दिला असते त्या माणसाने. तर ते 250 म्हणल्यामुळे ते 550 वरून 400 वरती आला, 350 वरती आला. शेवटी लास्टला फायनलला त्यानं 250 रुपयाला दिलं. ते बार्गेनिंगच्या ह्यांचं काय हेच करू शकत नाही, जबरदस्त करतात ते बार्गेनिंग. त्यामुळे मला थोडंफार जमतं, थोडंफार जास्त नाही. तर असं आहे. आता त्याच्यासाठी पण छान अशी खाली प्लांटर मागवलेला आहे. तर त्याच्याबरोबर हा आलेला हा सिंपल आहे ही कुंडी, तर ती अजून आलेली नाही, ती आल्यानंतर नक्की शेअर करते. मस्त सुंदर असा प्लांटर मागवलेला आहे खाली हे ठेवण्यासाठी. सो चला असं आहे. तर आज सोमवार आहे, आता इथून पुढे सगळं रुटीन चालू. म्हणले प्रोडक्ट पहिल्यांदा शेअर करून घेऊ मिशोवरती तुमच्याबरोबर, कारण आदिरा एकदा उठली तर काही ती मला व्यवस्थित बोलू पण देत नाही. आणखीन महत्वाचं म्हणजे आता तिला इथून पुढे 8 दिवस सुट्टी, त्यामुळे बापरे बाप घरामध्ये सगळा दंगाच असणार आहे. स्वराचं काही माहित नाही किती दिवस सुट्टी आहे वगैरे, पण तिचं आहेच आदिराचं सुट्टी आहे. सो चला आता मग परवा गणपती बाप्पा येणार आहेत, तर मस्त तयारीला लागू. घरी छान छान मी पण डेकोरेशन वगैरे करणार आहे, म्हणजे घर सजवणार आहे. डेकोरेशन असं नाही, घरी जे माझे गणपती बाप्पा आहेत त्यांची पण छान अशी पूजा करणार आहे. तर घरी माझ्या मोठा गणपती जरी नसेल तर माझ्या घरी भरपूर गणपती आहेत, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते. दाखवते त्या दिवशी गणपती आलेल्या दिवशी तुम्हाला मी त्या मस्तपैकी असं छान गणपतीची सजावट पण करायची ठरवलेलं आहे. सो चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. प्रोडक्ट कसे वाटले, हवे असेल तर लिंक म्हणून मला कमेंट करा तुम्ही, मी लिंक शेअर करते. सो बाय, भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. उद्याचा व्लॉग आहे, सब्जेक्ट तुम्हाला आत्ता सांगून ठेवते, मेकअपचा, मेकअप प्रोडक्ट. दरवेळेला तुम्ही म्हणताय ही सांगते सांगते पण बनवत नाही, पण आता गणपती येत आहेत, गौरी येत आहेत, तर मेकअपचे प्रोडक्ट तुम्ही घेणारच असाल तर नक्की मी वेळात वेळ काढून उद्याचा व्लॉग मी मेकअपचाच बनवणार आहे. सो आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा सगळ्यांच्या बरोबर आणि नक्की उद्याचा ब्लॉग पण बघा. So bye.